हाय गाईज, मी LavesH PatiL, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही चाललो आहे गणपती दर्शनाला. तीन ठिकाणी जाणार आहे. एक राणाल, बालकुम आणि निलजाला. आता आमचा रूट पण असा गोल फिरून आहे एकदम. बघू आता पक्का चक्रा होणार आहेत. ट्रॉफिक पक्की आहे. आम्ही ट्रॉफिकमध्ये
पूर्ण पूर्ण पूर्णावर पूर्ण राणा निघालो नाही.
जाम बेकार अडकणार आहे वाटतं. संध्याकाळची वेळ झाली.
रस्त्याच्या बाजूने एक वाघ गेला होता पिंपळास रोडला. आता बघा थोडाच पुढे बंदर येणार आहे. बंदर बंदर.
बंद
रेती बंदर येणार आहे पिपलासचा पिपलासचा
आज जरा पाणी जरा बरोबर नाही वाटत, काल काल दिसत पाणी.
I love Pimplas.
त्या दिवशी मस्त होता माहित का पाणी. इथे गणपती विसर्जन करतात पिपलासची लोक.
लोक
बघा पिपलासची पाटी, ही खेळणी बघा मुलांसाठी. आमची प्रियांशी पण मोठी झाल्यावर येईल इथे खेळायला लवकरच.
थोडं आठव, टोपी गेला घरात.
बघा ही कशी मोजकी काढते कपड्यांची.
आवाज आवाज ना,
नाही मी तिथं ठेवता ना त्यांना आवाज.
आवाज आवाज दे.
आई आले प्रियांशीला भेटायला आणि रुद्राला पण सांगते राहा इथे पिंपळासला तरी राहत नाही बघा.
बायका
त्याला फक्त मच्छी खायसाठी सांगा लगेच उतर उतरल तो, नाही तर पैसे द्यास त्याला.
पैसे दे.
काय आलं? काय आलं शांत शांत?
पैशांसाठी ह तो आवरा.
काय आलं बाबू, झोप आली का?
बाय कर आता मग आईला बाय कर.
गेली का?
बाय आई,
झोपवली तिला.
झोप आली.
पप्पी दे.
झोप झोप, गाय गाय कर. माझ्याकडे सामान आहे, नाही तर मी तुला घेतला.
मग प्रियांशीला ने गे, प्रियांशीला ने.
नको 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 नको
प्रियांशी.
नको नको.
चलो गाईज, आता आम्ही इथून निघतो
चलो
राहणार गावला.
चला.
बाय. आमच्याकडे दोन लेडीज आलेल्या देवीच्या मूर्ती घेऊन आणि घरात कोण कोण आहेत, काय चाललंय, कसं ते सांगत होत्या आणि पैसे मागत होत्या त्या माझ्याकडून. मला सांगत होत्या तुझ्या पर्स मध्ये किती पाचशेच्या दोन नोट्या आहेत. आता त्यांना कसा माहित माझ्या नो पर्स मध्ये दोन पाचशेच्या नोट्या आहेत, पण मी आहेत माझ्याकडे, पण मी त्यांना सांगितलं नाही.
हो का मग हे बोलले ना पाचशे दोन टांग.
माझ्या तीन नोटा गेल्या ना पाचशेच्या.
मग आईच्या ते तीन नोट
काय चाललंय तुझं, तुलाच काय माहिती.
मी त्यांना फक्त वीस रुपये दिले त्या लेडीज लोकांना, जास्त द्यायचे नसतात पैसे. भोंदूबायांना कशाला पैसे द्यायचे आपण, कमवायचे आपण ना आपण त्यांना द्यायचे पैसे.
मी तीस रुपये ना परत वीस रुपये आठवीला दिले म्हणजे पन्नास रुपये दिले.
आणि धीराचा
माझ्या खिशाने
हा, आणि दीड हजार रुपये हरवले आहेत
पन्नास.
ना माझ्या खिशाने चालू घालून आणलं मी.
आमच्या आईचे पाकिटमधून.
कसे गेले काही माहित नाही, ते बोंदूबाईवीच
हे नाही ना.
माझे दीड हजार रुपये गायब दिलं
घेतले असतील.
नाही नाही, माझ्या खिशात तुझे दोन वीस
पाकिटाचा. हा, वीसशे दोन नोटी नवी माझं दहाच एक डॉलर दिले ना पाकिटांच्या.
कधी पन्नास दिलं.
मग पन्नास रुपये दिले, पण ते दीड हजार रुपये माझं गायब केलं.
प्रियांशी बघते बघा कशी कॅमेरामध्ये.
मला असं वाटते ते बोंदूबाईवीच घेतले दीड हजार रुपये. नशीब मीनी त्यांना दिले नाही पैसे, पाचशे रुपये, नाही तर मला पण त्यावी मोनी घातलेलीच वाटतं. मी दिलं त्यांना वीस रुपये, पण त्या आजीबाईने मला
गंडोला.
गंडोला असं मला वाटतो थोडंफार.
आमच्या आईला गंडोला.
पण वेले गावात पोचलो आहोत. तुम्हाला आता छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती दाखवते बघा. वेले गावात स्टॉप जवळच आहे. मी पोचलो वलपाड्याला आणि ट्रॉफिक बघा किती आहे गाईज. बघा दिसतो का समोर शकतो. रुद्रा बघा आमचा झोपला. ट्रॉफिक बघा गाईज, काहीतरी बोला.
मी वैतागला आज ब्लॉग बनवायला, मी तिला सांगले बनवायला.
वैताग. कधी पोचू आम्ही राणाल गावला?
आणि बरं कधी झाला ते कधी
बघा आमच्या ताईनी काय घेतले,
हल्दीरामचे प्रोडक्ट प्रोडक्ट नाही, कायाचं सामान घेतलंय. ते प्रोडक्ट काय हल्दीरामवाला
काय काय चालवले तुम्ही?
पोळ्या पोळ्या घेतल्यात, आलू वड्या घेतल्यात आणि A for apple.
मेकअपचं सामान नाही विकत.
A for apple. <laughs> आमचा
ए फॉर ऍपल घेतल्यात, ए फॉर आलूवड्या घेतल्यात,
हा पण मी मी काय बोलतो, वेलला गेलाच पाहिजे खरं. हा
आता रिंग येते चाल नाकाला नुसताच कुरकुर कुरकुर करत.
पी फॉर पुरणपोळ्या घेतल्यात आणि एम फॉर मोदक घेतलेत गणपती बाप्पाला दाखवायला.
बघा आमची एबीसीडी आमच्या टीचरनी अशी शिकवलेली आहे. त्यांच्या विटाव्याला असं शिकवलेला ए फॉर ऍपल.
टीचर आहे, आम्हाला असं शिकवलंय.
हे गोडाऊन म्हणून
विठ्ठल नाही, मी बोललो.
काय ट्रॉफिक लागले र.
या गाडी गोडाऊन
कवा पोचन गाईज,
कंटाळा आला
म्हणून
कधी पोचणार आम्ही, कवा पोचणार?
ती ट्रक मेन ती मधीन थांबले ना ती.
ट्रॅफिक मुळे.
मुंबईची बाय तुझ्या बेकी अशी कावा चुकीचा पन्नासचा घाटावरा घाली ते मावऱ्याला ताजा हाय. गाईज बघा आमची प्रियांशी कशी झोपले.
चला आला खाल्ले.
लाजरान साजरा मग. ए रुद्रा, ए रुद्रा, रुद्रा काय बघत नाही.
खाली
रुद्राचा लक्ष नुसतं मोबाईल मध्ये.
मोबाईल
हाय कर, हाय कर.
खायला बिला हे.
बोल बोल बोल.
रुद्राला भूक लागले. रुद्राने फक्त मॅगी खाल्ले. आणि आमच्या जाऊबाईला पण वाटतं भूक लागले. तोंड बघा.
बाय आमची नुसती पोच दित मम्मीला फोटो काढासाठी. बघा निसता मार डाला. <laughs> मग ना कशी पोच दित. आता आम्ही पोचलो आहोत राहणारला. यो बघा गणपती आमच्या मावशीकडचा आणि डेकोरेशन पण केलेलं. बाबा असले. हाय गाईज, बोल हाय.
काय काय
बाबा कुठे आहे बाबा?
बाबा तो बाय हत्ती गेला बघ बेटा.
ए माझे आईचे वडील. <laughs> बाबा हाय कर ना. हाय बाबा, हाय कर बाबा, हाय कर ना. हाय बाबा, हाय नाही करीत <laughs> बाबा हसतात.
दिसली जाते मला.
ए आता तुम्हाला मंदिर दाखवते.
बंगला बंगले
राहणाल गावचं मंदिर, हनुमान मंदिर मोठा आहे.
ना, हनुमान मंदिर आहे.
हनुमान आहे ना,
म्हणजे या गावातली पहिले
पडशील.
हनुमान मंदिर आहे ना.
बापाजी घे.
हे बघा हनुमान मंदिर,
मी या गावामध्ये पहिल्यांदा आलेलो आहे.
इकडचे इकडचे
ए हाय गाईज, आमचा पप्पा या गावात पहिल्यांदा आले.
हनुमान मंदिर.
पप्पाजी घे मुलाखत.
मी या गावामध्ये पहिल्यांदा आलेलो आहे.
हा ना, मग
पडशील बाबू.
मी पण पहिल्यांदाच.
माझी जाऊबाई पण पहिल्यांदाच आले.
हो, मस्त.
कसा वाटला तुम्हाला राहणाल मध्ये येऊन?
राहणार गाव बघा किती बंगले तिथं बघेश्वरला
नुसते
मस्त गाव आहे,
दिवस झालं.
बंगलेच बंगलेच आहेत.
गाव छान आहे.
शिवानी खूप बोलत होती, राहणालची मावशी आमच्याकडे चल, तिच्याकडे चला, तिच्याकडे चला.
कुठं रा
फायनली आलो तो.
कुठं रा इथंच ना.
शक्य काही
हे गाईज, आता आम्ही राहणार निघलोय दर्शन घेऊन. आता चालूय बालकुमला. तर बघू आता हे ट्रॉफिक तर पक्की ओव्हर आहे. तुम्हाला मी दाखवतो गाईज, दोन्ही साईडला फुल ट्रॉफिक आहे. इथं दोन्ही बाजू ट्रॉफिक असतं सदा ना कदा. तर ट्रॉफिकच ट्रॉफिक. वैतागलो पक्का ट्रॉफिकमध्ये. आता काय वाटत नाही, लवकर आम्ही पोहोचू. संध्याकाळ होईल आम्हाला, आठ नऊ दहा वाजतील वाटतं. तर चला तुम्ही चॅनलवरती. मी आता जाणार बालकुमला, तुम्हाला दाखवतो बालकुमचा आमचे गणपती आत्या त्यांचे तिकडचा व्ह्यू तुला तुम्हाला दाखवतो. व्ह्यू <clears throat> भारीवाला व्ह्यू. चला मग आता मी पुढे जातो, ट्रॉफिक लागले बाकी. अहो बघा गाईज, बघा आमची इथं डब्ल्यू डब्ल्यू चालले. आई वर्सेस रुद्रा हिट मारामारी चालू आहे,
ती शिवानी हे घाल, शिवानी हे घाल ना.
माझ्या तोंडाला खाली.
मारामारी डब्ल्यू डब्ल्यू एफ चालू आहे.
डब्ल्यू डब्ल्यू चालत असतं आमच्या आईची आणि रुद्राची थेट मारामारी. काय नुसतं भांडत असतात, बारीक पोरांसारखं भांडत असतात. शांत बसा.
जिशू जिशू
रुद्राला मारा, पक्का मारला,
जिशू
माया माया
जोर घेतलं रुद्रा.
जिशू
आवाज आहे ना बाबू, आवाज आहे ना.
काय ट्रॉफिक, दुनिया भरची ट्रॉफिक रे बाबा.
मला पण चावा घेता येते, मला पण चावा घेता येते बघ.
काही
कसा चावा येतो माहिती
वैतागलो आम्ही. अरे शांत बसा.
हात वाजला त्याचा, हात वाजला. आई कशी चावा घेते बाबू?
मेट्रोचं स्टेशन होतं पण
आई चावा कशी घेते, कशी घेते?
I I I I I I नाही तसं नाही, अशा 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 हे बघ, अशा चावा घेते, हे बघ, अशा चावा घेते.
लागला लागला.
हा कशी चावा येते आई?
नुसती मस्ती, नुसती मस्ती रुद्राची ना.
आई कशी आई कशी चावा येते तुझ्या? I, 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 I.
कशी चावा घेते
आई कशी मारते, आई कशी मारते?
आमची प्रियांशी बघा कशी बाहेरचा नजारा बघते. भरपूर दिवसातून बाहेर पडाली.
पडली
पडाली नाही, पडली
पडली.
पडली.
बाहेर, बरेच दिवसातून बाहेर पडली.
अरे माझी भाषा आगरी बोलणारी बोलणारी मुलगी शुद्ध बोलायला निघाले, ती काही शुद्ध बाहेर पडतच नाही.
चावलं तुला, आता चावलं तुला.
ए प्रियांशी, प्रियांशी
गाय आता आम्ही पोहोचलो आमच्या आत्या घरात. हे बघा आमच्या आत्या, आमच्या आत्याच्या घरा आम्ही पोहोचलो. आमची गँग येते तिथे चालत. आमची आत्या बरे ना आत्या? बघा काय त्यांचा मखर बघा काय भारी आहे, मस्त एकदम. जय मल्हार. बघा खंडोबारा, खंडोबारा आहे आमचा देव, कुलदेव गणपती बाप्पा मोरया. काहीच बघा आईने पोल्या आणल्या गणपती बाप्पाला, मस्तपैकी घरच्याच बनवून आणल्या आम्ही पोल्या.
या इकडं उभं राहूया.
पाया पडून घ्या तुम्ही.
येऊ चालू
फोटो शूट चालू आहे इथं. स्माईल द्या स्माईल.
आणि बघ
तुम्हाला नको समोर बघ.
इकडे इकडे
दहा बारा फोटो करले ना मी, टेन्शन घेऊ नका. आम्ही आता सिलेक्ट करू.
या ताई या.
चला तुम्ही पण आहेत सगळे.
काय राहू दे, या दोघी
ए ये ग प्रिया, या.
बघा बघा गाडी आपली गाडीच रुद्रा इनोवा.
ए सोन्या, याला घे.
या ना तुम्ही पण या.
नंतर मग तुमचा ग्रुपचा काढा. या ब्लॉक मध्ये अर्धे या तुम्ही.
युट्यूबला युट्यूबला
गाईज बघा आमची गँग पूर्ण, आमची आत्या त्यांची गँग.
या तुम्ही इकडं.
ये दिसतोय ना?
या.
हे आमच्या आत्याचे जाऊ. बघा आमच्या आत्याचा घर काय भारी, कडा एकदम मस्त एकदम.
बाबूला खाऊ घेतले आत्याने. आत्याने काय घेतले? खाऊ घेतले.
या आत्या अशी पाऊस आलाय हो.
आत्याने काय दिले? खाऊ दिले का?
खाऊ दिला, दाखव त्याला डॅडीला.
ठीक आहे ठीक आहे, चला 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 बाबा. आता चला काय, आता आम्ही आत्याकडून निघालो.
दिला.
आता आम्ही आत्याकडून निघालो. आता जातो निलजाला
आता आम्ही निघालो.
मावशीकडे आमच्या. बघा गाईज, काय भारी मखर बनवलेलं आहे.
लालबागचा राजा दर्शन घेण्यासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावतात आणि देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सुद्धा
डेकोरेशन बघा तुम्ही, एक नंबर डेकोरेशन बनवलेलं आहे. सॉलिड एकदम आमच्या मावशी सावी.
पूर्ण फुलांचा
महाराष्ट्रामध्ये असताना लालबागच्या राजाचं दर्शन.
हा
पूर्ण फुलांचा बनवलेला आहे.
काय
पूर्ण फुलांचा बनवलेला आहे.
बस, साधा काम नाही आमच्या. आमची मावशी कशी आहे? मावशी बरी आहे का नाही? सेम ना शकल? आई जाडी, मावशी सुकडी. हम्म हे बघा इथे बसल्या साडू, हे दोन साडू लागतात. भेटायला चिल्लर पार्टी आलेली आहे. हे बघा, ही आमची चिल्लर पार्टी. प्रियांशीचे फॅन
ये रे बघ, ये तुला काही लागतं काही.
तो लास्ट तो चिल्लर पार्टी. इथे जेवाचा कार्यक्रम चालू आहे बनवायचा. मस्त टेस्टी बनवले भजे. ही आमची ताई आणि वहिनी एकत्र, ती वहिनी आमची. बघा काय भारी वाढून घेतले. चला गाईज, मस्त जेवण झालं, दबाके पोटभर जेवलो. आता आम्ही निघायच्या तयारीत आहे. आता आम्ही निघतो घरी डायरेक्ट. आता रुद्र, आमची गँग आलेली आता. हे बघा, गँग येत चालले. चला लवकर लवकर बसा, चला जायचं आहे घरी. बाबू तू येतला येतं का नाही? चाल. चला काय, आता आम्ही पोहोचलोय घरा. मी माझा ब्लॉग इथंच बंद स्टॉप करतो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि जे नवीन आहेत आपल्या चॅनलवरती, जे नवीन युजर आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.